बोलताना उल्लेख करत त्यांनी प्रतिक्रिया दिली.
आता असं आहे की मराठी भाषेतलं ज्ञान हे संजय राऊतला आहे, तसं जगात कोणालाच नाही. आणि यांचे तर काय आहे ना, मोदी संबंधात सोनिया गांधींनी Narendra Modi ना हत्यारा म्हटलं होतं, खुनी म्हटलं होतं. त्यानंतर राहुल गांधींनी चोर म्हटलं होतं स्पष्टपणे. त्यानंतर कुणी पूर्ण इंडिया आघाडी चायवाला चायवाला म्हणतंय. आता परवा उद्धव ठाकरे आणि संजय राऊतनी मोदीजींना औरंगजेब म्हटलं, आता हा कंस म्हणतोय. म्हणजे याचा अर्थ की यांच्या मनात किती प्रचंड भीती आहे की नाव गेलं, निशान गेलं, अभी इज्जत भी बची खुची बचेगी क्या, की वो भी जाएगी. याच्या टेन्शनमुळे आता शिवीगाळ सुरू झाली आहे. मला तर रोजचाच अनुभव आहे. संजय राऊतने माझा किरीट सोमय्याच्या नावाने जेवढ्या शिव्या दिल्या आहे की दोन पुस्तकं पण कमी पडणार. आता मोदीजी
तर त्यांचं म्हणणं होतं की जसं औरंगजेबचा वध छत्रपती शिवाजी महाराजांनी केला, तर दुसरीकडे कंसाचा वध श्रीकृष्णाने केलाय, कंस हा जेलमध्ये टाकण्यात आला. त्यामुळे आता हे केजरीवाल असतील, आता तुम्ही म्हणता अनेक लोक जेलमध्ये आहेत. त्यामुळे कुठेतरी त्यांचा उल्लेख मोदींचा आता कंस म्हणजे
पण ते वाईनच्या याच्यात आहे ना,
त्या
वाईन प्रकरणात Sanjay Raut म्हणजे त्यांच्या मुली किंवा त्यांचा पार्टनर सुजित पाटकर, जसं ते वाईन दारूचा घोटाळा केजरीवालनी केला म्हणून ते सगळे जेलमध्ये गेले, हे Kirit Somaiya च्या कृपेने वाचले. जर मी तो घोटाळा बाहेर काढला नसता आणि आता तो घोटाळा बाहेर आला असता ते हे सगळे जेलमध्येच गेले असते. तो घोटाले आप करोगे, जनता को लुटोगे. अरे कोविड मधले खिचडीचे पैसे राऊत परिवाराने खाल्ले, जेलमध्ये जावंच लागणार. त्यांनी Narendra Modi किंवा किरीट सोमय्याला काही किती शिव्या दिल्या, कंस म्हटलं मोदीजींना, तरी खिचडी चोरांना जेलमध्ये जर पाठवलं, त्यांनी कोविडचा पैसा चोरला, त्या सुजित पाटकरला पाठवलं, गैर काय आहे?
इंग्लिश.